जेव्हा चपाती भाजी खाण्याची इच्छा नसते पण चमचमीत व चटपटीत व झटपट काही खावेसे वाटत असते त्यावेळेस हा मसाले भात बनवू शकतो आपण. तोंडाची चव वाढवणारा झटपट आणि भन्नाट चवीचा चमचमीत हा पावटे भात आपण आज बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे. हा पावटे भात चवीला खूप अप्रतिम लागतो आणि कुकरमध्ये झटपट तयार होतो. चला तर मग रेसिपी पाहूयात. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes & artsy सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एकदम पारंपरिक चवीचा झणझणीत असा पावटे भात बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथं काही साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. दोन मध्यम कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि दोन मध्यम टोमॅटो पण इथं बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि पावटा आहे, हा ओला पावटा आपला सोलून घेतलेला आहे, पाऊण वाटी पावटा आहे. आणि थोडेसे मटर घेतलेले आहेत पावट्याबरोबर. मटर पण छान लागतात या भातामध्ये. तर मटर पा आहेत अर्धी वाटी घेतलेले आहेत. दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हा पावटे भात आपण एकदम गावाकडच्या पद्धतीने आणि थोडं झणझणीत बनवणार आहोत. त्यामुळे थोडे खडे मसाले पण घेतलेले आहेत. दोन ते तीन तमालपत्र घेतलेले आहेत, एक दालचिनीचा मोठा तुकडा घेतलेला आहे, तीन हिरवी विलायची घेतलेली आहे, चार मिरी घेतलेले आहेत आणि चार लवंग घेतलेले आहेत आणि अर्धा टीस्पून मी आपण जिरे घेतलेला आहे. तर इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि काही पावडर मसाले पण घेतलेले आहेत. घरात जो बनवून ठेवतो आपण तो काळा मसाला घेतलेला आहे एक टीस्पून, एक टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा घेतलेला आहे हळद आणि एक टीस्पून घेतलेला आहे धनिया पावडर. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. तर आता हे हा बासमती तांदूळ घेतलेला आहे, आपल्याला फक्त इथे धुवून घ्यायचा आहे. हा भिजत घालणार नाही मी, इथं फक्त धुवून पाणी काढून ठेवलेला आहे. भातासाठी वाटण करून घेऊया. तर त्यासाठी जे लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक आणि कोथिंबीर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथं पाणी न वापरता आपल्याला जाडसरच वाटण ठेवायचं आहे. तर आता ही कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईत थोडंसं चमच्याभर आपण तेल घालून घेऊ आणि जो पावटा आहे आपला तो पावटा चांगला आपल्याला डाग पडेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कारण भात आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत तर कुकरमध्ये आपण जास्त परतला जात नाही, तर त्यामुळे असं सेपरेट परतून घ्यायचा आणि थोडंसं मीठ पण टाकायचं, कारण असं परतून घेतल्यामुळे जो पावट्याचा उग्रपणा असतो तो दूर होतो आणि आपला भात खूप चविष्ट लागतो. तर इथे बघा आता चांगला पावटा आपला परतला गेला आहे, चांगले डाग पडलेले आहेत. आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि असं सगळं चमच्याने काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये आपण जो वाटाणा आहे तो सुद्धा परतून घेऊया. वाटाण्याला पण असंच डाग पडेपर्यंत थोडंसं दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. असं सगळं भाज्या आपलं परतलं. इथे तुम्ही तुमच्या चवीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता, बटाटाही घालू शकता.
परंतु आपण पावटे भात बनवत आहोत त्यामुळे पावट्याचं प्रमाण हे जास्त घ्यायचं आणि एक वाटी तांदूळ आहे तर एक वाटीच आपल्या भाज्या झाल्या पाहिजेत. म्हणजे पावटा ही आणि मटर हे एक वाटी घेतलेलं आहे मी इथे. तर आता वाटाणा पण आपला चांगला परतलेला आहे, आपण काढून घेऊया. हा भात आपण झटपट कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्यामुळे कुकर गरम करून घेऊ. इथं दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि दोन चमचे तूप घातलेलं आहे. तेलाबरोबर तूप घातलं की तुपाची छान चव येते भाताला. तर तेल गरम झालेलं आहे, तर आपण जे जिरं घेतलेलं होतं ते जिरे घालून घेऊ. दोन मिनटं जिरे चांगलं तडतडलं की आता दुसरे जे खडे मसाले घेतलेले आहेत ते खडे मसाले पण आपण घालून घेऊया. दोन मिनटं आपल्याला तेलावर हे सगळं परतायचं आहे. इथे तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट किंवा हे खडे मसालेही थोडे कमी करू शकता. तर बघा आता चांगलं परतलेलं आहे. आता चांगलं कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता पण आपला एका मिनिटभर आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि हिंग घातलेलं आहे मी इथं, थोडंसं हिंग घ्यायचं घालायचं आहे. आणि जो आपण कांदा चिरून ठेवला तर तो कांदा घालून घेऊया. तर आता कांदा आपल्याला चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे. इथं थोडंसं मीठ पण घालून घेऊया. मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि आपला कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला म्हणजे सॉफ्ट चांगला होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर तर तीन ते चार मिनिट इथं लागतात आपल्याला कांदा परतण्यासाठी. आता तुम्ही इथे बघू शकताय की आपला कांद्याचा कलर हा चांगला बदललेला आहे आणि चांगला मऊ असं झालेला आहे कांदा. तर आता इथे आपण शेंगदाणे थोडेसे दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. शेंगदाणे भातामध्ये घातले की भात खाताना छान लागतात आणि हा भात एवढा छान बनतो चवीला. आणि भात हा भात झणझणीत असल्यामुळे एक्स्ट्रा भाजी करण्याची तोंडी लावण्यासाठी काही गरज नसते. तर आता जे वाटण आपण करून घेतलं होतं तेही आता दोन मिनिटांसाठी आपण परतून घ्यायचं आहे. आणि इथं वाटण परतत असताना बघा चांगला वास यायला लागतो आणि याचं लसूण, आलं, याचं कोथिंबीर याचा चांगला घमघमाट सुटतो. आता बघा दोन मिनटं आपलं चांगलं हे परतलेलं आहे. वाटणाच्या साईडला तेल पण चांगलं सुटलेलं आहे. तर आता आपण इथं टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो पण आपल्याला असंच चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण टोमॅटोचा फ्लेवर हा आपल्या भातामध्ये छान लागतो. टोमॅटोला पण ते दोन ते तीन मिनटं असं परतलं गेलं की टोमॅटो चांगले एकजीव असे मऊ व्हायला सुरुवात होते, कारण आपण अगोदर कांद्याला मीठ घातलेलं होतं, त्यामुळे टोमॅटोला हे सुद्धा लगेच पाणी सुटतं आणि टोमॅटो लगेच मऊ व्हायला सुरुवात होते. आणि हे बघा आता टोमॅटो पण चांगलं स्मॅश झालेलं आहे. तर इथे आपण आता जे पावडर मसाले आहेत ते पावडर मसाले आपण घालून घेऊया. तर हे पावडर मसाले पण आपल्याला अगदी एक मिनिटभर परतायचं आहे. हे सगळे मसाले हे परतत असताना किंवा वाटण आपलं हे परतत असताना गॅसची फ्लेम he low to मिडियमच ठेवायची आहे आणि आपल्याला हे सगळं खाली अजिबात लागून द्यायचं नाही, कारण त्यामुळे भाताची चव ही जर एखादंही जिन्नस यातलं करपलं तर भाताची चव आपली बिघडू शकते. आता इथं आपण एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तर त्याचे आपण डबल पाणी घेणार आहोत. तर एक वाटीच्या डबल मी दोन वाट्या पाणी घेणार आहे आणि पावटा मटर आहे त्याच्यामुळे अर्ध वाटी एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे एकूण अडीच वाटी पाणी इथं मी घातलेलं आहे. हे पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर आहे, त्यामुळे भात आपला छान तयार होतो. आता जे आपण परतून ठेवलं होतं पावटा आणि वाटाणा तेही आपण घालून घेऊया. आता इथं आपण लक्षात ठेवायचं की आपण वाटाणा आणि पावटा परतताना सुद्धा मीठ घातलेलं होतं आणि कांद्यावर पण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे त्या प्रमाणामध्येच आपण इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि आता या पाण्याला आपण चांगली उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की आपण हा धुवून ठेवलेला जो तांदूळ आहे तो आता घालून घेऊया. आणि आता थोडंसं उकळला की आता आपण थोडंसं हलवून घेऊ आणि आता इथे कोथिंबीर घालून घेऊया. आपण कोथिंबीर बारीक चिरलेली आहे ते आता घालून घेऊया. कोथिंबीर भातामध्ये असेल चांगली की अजून भात छान लागतो. तर आता इथं आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपल्या भातामध्ये पावटा आहे आणि पावटा चांगला शिजला पाहिजे, त्यामुळे तीन शिट्ट्या मीडियम गॅसवर आपल्याला करून घ्यायच्या आहेत. बघा, भातामध्ये पावटा जर कमी शिजलेला असेल किंवा कच्चा असेल तर तो भात खाताना चांगला लागत नाही, त्यामुळे तो एकदम मऊ शिजलेला हवा. तर आता इथे बघा तीन शिट्टे झालेले आहेत, कुकरची वाफ पण गेलेली आहे आणि मी झाकण उघडलेलं आहे. आपला भात किती छान फुललेला आहे आणि तुम्ही कलर बघू शकता, यातला पावटा पण बघू शकता, एकदम मऊ झालेला आहे, चांगलं सगळं शिजलेलं आहे आणि लांब असा आपला बासमती तांदूळ आहे, त्यामुळे एकदम हा जो भात केलेला आहे आपण पावटे भात किंवा मसाले भात एकदम छान दिसत आहे. हा भात दिसायला छान आहे, तेवढ्याच चवीला सुद्धा अप्रतिम आहे. या ठिकाणी आपला पारंपरिक पद्धतीने झणझणीत असा पावटे भात तयार झालेला आहे खाण्यासाठी. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे बघा तुम्ही बघू शकता की किती छान भात आहे, एकदम गरम गरम आहे त्यामुळे असा दिसतो आहे, परंतु थोडं थंड झाला की एकदम तांदूळसुद्धा एकदम सुटसुटीत आहे आणि खाताना असा भात छान लागतो. झणझणीत असल्यामुळे लिंबू पिळून हा भात खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हा पावटे भात खाताना दुसरे कोणत्याही भाजीची गरज नसते, कारण हा पावटे भात हा एकदम चमचमीत आणि चटपटीत आणि झटपट तयार होतो. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते आणि तुम्हाला अजून माझ्याकडून जर दुसरी कोणती रेसिपी बनवून पाहायची असेल तर तेही सांगा, मी तुमच्यासाठी नक्की बनवेन. या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर varsha's cakes and artsy या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.